तर वाचणाऱ्याच्या काळजात अशी घुसली पाहिजे कविता, अबोलमुखी डोळ्यांनीच वाचली पाहिजे कविता. वाचणाऱ्याच्या काळजात अशी घुसली पाहिजे कविता, अबोलमुखी डोळ्यांनीच वाचली पाहिजे कविता. भरून येईल ऊर एवढी टोचली पाहिजे कविता, भरून येईल ऊर एवढी टोचली पाहिजे कविता. वाचणाऱ्याच्या काळजात सतत बोचली पाहिजे कविता. कवितेने ओळख व्हावी अशी सुचली पाहिजे कविता. 100 लिहिण्यापेक्षा एकच अशी असली पाहिजे कविता. 100 लिहिण्यापेक्षा एकच अशी असली पाहिजे कविता. आणि परीक्षणाचे मुद्दे वगैरे सगळं न सांगता आपल्यासमोर विजेते आहेत, त्यांच्यानंतर कविता ऐकणार आहे. एक छोटीशी कविता मांडतो, आपलं वेळेचं बंधन बघता. पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुजलेली नाती. पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुजलेली नाती. खुरपला देह सारा कुठरुतलेली सल, खुरपला देह सारा कुठरुतलेली सल. सपनात गाव बोले गावाकड चल, सपनात गाव बोले गावाकड चल. आता नोकरीला हैदराबादमध्ये असल्या कारणानं जेव्हा जेव्हा गावात जातो, चप्पल काढून त्या मातीवर पाय ठेवतो, तोपर्यंत सगळ्या आठवणी जाग्या होता. आणि तोपर्यंत माणसानं चप्पल काढून चालावं जोपर्यंत माती विचारत नाही का सोडून गेला. लगेच चप्पल घालायची माणसानं. आणि आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. आटून आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वलाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. तो सोंगाड्याचा खेळ, ती अस्वलाची भेट, खाक्या पांढऱ्यातली शाळा जिला कधीच नव्हतं गेट. आणि पोराला हाक मारताना नेहमी बापाचंच घ्यायचं नाव, पारावरची बैठक रोज यात्रेसारखं गाव. बैलपोळ्याच्या दिवशी सगळ्या हातापायाला घेरू, बैलपोळ्याच्या दिवशी सगळ्या हातापायाला घेरू, बाईला सारखं नटलेलो फक्त मालक म्हणून फिरू. आणि मास्तरांच्या खोडीचा कसा रंगलेला विस्तार, कधी खिडकीतून पळणे कधी समोर भेटे मार. आणि हसण्यातलं रडणं ते मास्तर म्हणतो सुधार. नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाग डसताच यायची खाज. नदीवरल्या बुडीची राखून असायची लाज, चिकट्या गवताचा नाग डसताच यायची खाज. इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, काळ्या शेंबड्या म्हणायचे तरी वाटायचं छान. की इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, इतवारचा खेळ आणि गावात भेटणारा मान, काळ्या शेंबड्या म्हणायचे तरी वाटायचं छान. आणि गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. की गोट्यांच्या खेळाचा डाव रोज वेगळ्या घरी, म्हाताऱ्याचं बोलणं ठरलेलं सावलीत खेळलो तरी. आणि तेव्हा फाटलेलं कापड, थिगळाचा भार फार काळ झेलायचं. अहो बालपण होतं ते, आता आठवण म्हणून बोलायचं. बालपण होतं ते, आता आठवण म्हणून बोलायचं. आटून गेलेल्या डोळ्यांना दाटून सगळं आठवतंय, जुन्या काळाला भविष्य पुन्हा पत्र पाठवतंय. माझ्या मायेच्या नशिबी किती आढ्या आहे, येतो पाडव्याचा सण तरी सुखी बुड्या आहे. माय मातीला सांगते माझं सौभाग्य वाचावं, असं सोनं पिकवावं गरिबीनं ग हसावं. हे फुपाट्याचं जगण माती मातीला कळत, हे फुपाट्याचं जगण माती मातीला कळत. जवा शहराचं पाऊल हळू गावाक वळत, तवा शहराच्या पावलाव या कवितेच्या ओळी पुन्हा पुन्हा बोलवते गावाकड माती, शहराशी नाळ नाही कुजलेली नाती. धन्यवाद.